शिलाई मशीन प्रशिक्षण महिला सक्षमीकरणाच्यादिशेने विधायक पाऊल-आमदार आशुतोष काळे. आमदार आशुतोष काळेंच्या हस्ते महिलांना शिलाई प्रशिक्षण पत्राचे वितरण. प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर असून आजच्या समाजरचनेत महिलांचे योगदान केवळ चूल आणि मूल यापुरतेच मर्यादित राहू शकत नाही. त्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे आणि स्वयंपूर्णतेकडे घेऊन जाणे ही काळाची गरज आहे. या दृष्टिकोनातून महिलांसाठी शिलाई मशीन प्रशिक्षण हा उपक्रम हाती घेतला. हा उपक्रम म्हणजे केवळ प्रशिक्षण पुरवण्यापुरता मर्यादित नाही, तर महिलांच्या आत्मविश्वासात भर घालणारा, त्यांना उद्योजकतेकडे वळवणारे एक विधायक पाऊल आहे, असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आमदार आशुतोष काळे व तेजतारा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शासनमान्य शिलाई प्रशिक्षण शिबिर धामोरी येथे 11 ते 17 ऑक्टोबर दरम्यान पार पडले. या 700 प्रशिक्षणार्थी महिलांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते शासनमान्य प्रमाणपत्र देण्यात आले व काही महिलांना शिलाई मशीनचे देखील वितरण करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानंदा दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन राजेंद्र बापू जाधव हे होते. यावेळी बोलताना पुढे आमदार आशुतोष काळे म्हणाले की, केवळ भाषण देऊन महिलांच्या जीवनात परिवर्तन होऊ शकत नाही. त्यासाठी प्रत्यक्षात कृती करून व ठोस उपक्रम राबवून महिलांच्या कलागुणांना विकसित करून त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. महिलांना घरातील दैनंदिन कामाबरोबरच शिलाई प्रशिक्षण घेतल्यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार मिळावा या उद्देशातून हे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या माध्यमातून महिला भगिनी घरबसल्या आर्थिक उत्पन्न मिळवू शकतात व आपल्या कुटुंबासाठी आर्थिक हातभार लावू शकतात. महिलांसाठी अशा प्रकारे कौशल्य विकास आणि स्वावलंबनाचे उपक्रम तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले जावेत. शासनाच्या आणि स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून महिलांना रोजगारपर संधी, कर्ज सवलती, मार्केटिंगसाठी मदत मिळावी यासाठी माझा कायम प्रयत्न राहील, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे.
आपण हे प्रशिक्षण पूर्ण करून काहीतरी नवीन गोष्ट या ठिकाणी शिकलेली आहे. याचा निश्चितपणाने आपल्या संसारामध्ये काहीतरी हातभार लागेल या हेतूने आपण हे प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. आणि म्हणून आता इथून पुढं काही जरी काम आलं ताई, तर निश्चितपणाने आपण आमच्या धामोरी गावच्या माता भगिनींना ते काम द्यावं आणि त्यांच्या प्रपंचाला हातभार लागेल अशा पद्धतीचं काम असलं पाहिजे.
तर आपण सर्वांनी या महत्त्वाच्या अशा कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि नवीन गोष्ट शिकली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. तर निश्चितपणाने पुढे देखील आपल्याला अजून काही कोर्सेस असतील, जसं पापड बनवण्याचा उद्योग असेल किंवा अजून वेगळं काही प्रशिक्षण असेल, अनेक PM विश्वकर्माच्या योजना आहे का ज्या माध्यमातून अनेक प्रकारचे स्किल्स आपल्याला त्या ठिकाणी घेता येतात. तर या सर्व गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने आपल्या या गावासाठी करणार आहोत. तर हा पहिला हा कार्यक्रम असा असेल, इथून पुढे बाकीचे कार्यक्रम करू, एवढी या निमित्ताने आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण हे ट्रेनिंग पूर्ण करून या योजनेचा सर्वांनी फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
पुनश्च एकदा आमदार साहेबांची मी खरंच खूप आभार व्यक्त करते. कोपरगाव तालुक्याच्या इतिहासात हे पहिले आमदार असतील की ज्यांनी स्वतःच्या खिशातून या ठिकाणी गोरगरीब महिलांना शिलाई मशीन दिलेले आहे. तर मी पुन्हा एकदा दादांचे या ठिकाणी आपल्या सगळ्या महिला भगिनींच्या वतीने आणि तेजतारा फाउंडेशनच्या वतीने आभार व्यक्त करते.
कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र बापू जाधव यांनी देखील या उपक्रमाचे कौतुक करून आमदार आशुतोष काळे राबवत असलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. या शिबिराच्या माध्यमातून महिला आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे, माजी संचालक नारायणराव मांजरे, ज्ञानदेव मांजरे, विद्यमान संचालक अनिल कदम, श्रीराम राजे भोसले, सचिन चांदगुडे, शंकरराव चव्हाण, सुनील मांजरे, मनोज जगजाप, डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, माजी संचालक मिन्नाथ भारगळ, अशोक मुरलीधर काळे, अरुण चंद्रे, गौतम बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील डोंगरे, संचालक राजेंद्र ढोमसे, सुदामराव गाडे, कृष्णराव गाडे, चैतन्य कुलकर्णी, गोरक्षनाथ दवंगे, किशोर गायकवाड, चंद्रशेखर कडवे, चांगदेव घुगे, शिवाजीराव गायकवाड, भास्करराव मांजरे, प्रकाश खोंड, मोहनराव सरोदे, रामराव माळी, संदीप माळी, रामकृष्ण गाडे, शांताराम सांगळे, प्रकाश सोनवणे, तेजतारा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ तेजश्री लासुरे, बिपिन लासुरे, ग्रामपंचायत सोसायटीचे सर्व पदाधिकारी, धामोरी ग्रामस्थ, महिला भगिनी व पंचक्रोशीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.